भाजपाला सुरुवातीला सोपी वाटणारी निवडणूक शेवटच्या टप्प्यामध्ये मात्र ती कठीण होत गेली. म्हणजे अपक्ष चालेल आणि त्याचा फटका बाळ्यामामांना बसेल ही जी गणितं मांडली होती ती गणितं चुकण्याची वेळ आली. कारण अपक्ष उमेदवार निलेश सांबरे हे भाजपच्याच बालेकिल्ल्यामध्ये जिथे कुणबी फॅक्टर आहे त्या कुणबी मतदारसंघामध्ये मतं घ्यायला लागले. म्हणजे अगदी लक्षात आलं तीन दिवसापूर्वी का तिथे कुणबी फॅक्टर चालतोय, कुणबी रिंगणात उतरलेला आहे, कुणबी समाज अगदी पेटून उठलाय आणि तो या दोघांना विरोध करतोय, म्हणजे दोन्ही आगरी उमेदवार त्यांना विरोध करतोय हे जेव्हा कळलं आणि बाळ्यामामांची मतं ही भिवंडीत खाण्यापेक्षा तो आपली मतं या आपल्याच बालेकिल्ल्यामध्ये खातोय हे लक्षात आल्यानंतर त्यांचे डोळे उघडले आणि अपक्षाच्या भरोशावर न राहता त्यांनी त्यांचे गणित ही रिंगणामध्ये मांडली, शहकाशाचं राजकारण सुरू केलं, नवीन नवीन प्रयोग करायला सुरुवात केली आणि त्याच्यामुळं बराचसा फरक हा पडलेला आहे. म्हणजे भाजपने अगदी चांगल्या प्रकारे शेवटच्या टप्प्यात रणनीती वापरली म्हणून त्यांना आता ही निवडणूक जिंकेल असं वाटतंय. म्हणजे त्यांनी आता जाहीर केलेलं आहे की भाजप ही निवडणूक जिंकतंय. मात्र त्यांचे प्रयोग जे यशस्वी झाले नसते तर त्यांना अपक्षाने मोठा दणका दिला होता. म्हणजे करायला गेलो तुकान झालं माका अशी परिस्थिती झाली असती. म्हणजे बाळ्यामामांचा भिवंडीतला लीड तोडण्यासाठी, भिवंडीतली मतं खाण्यासाठी मोठ्या प्रमाणावर अपक्ष चालवले गेले. म्हणजे एकूण पंचवीस उमेदवार इतर जे होते त्याच्यापैकी एम I am असेल, हत्ती असेल, इतर अपक्ष असतील यांना चालवण्याचा खूप प्रयत्न केला. कारण भिवंडीतली मतं, मुस्लिम मतं ही कपिल पाटीलना आलेला मिळत नव्हती आणि ती कपिल पाटीलना मिळणारी न मिळणारी जी मतं आहेत ती बाळ्यामामांना मिळू नयेत म्हणून तो काही प्रयोग केला होता. मात्र तो भिवंडीमध्ये फसलेला आहे. भिवंडीमध्ये बाळ्यामामा लीड घेतोय आणि तो लीड तोडण्यासाठी कपिल पाटील यांना कल्याण तारणार आहे. म्हणजे कल्याणमध्ये जर मोठ्या प्रमाणावर लीड मिळाला तर कपिल पाटील हे जिंकतील असं सांगितलं जात आहे. म्हणजे भिवंडीमध्ये जो एक लाख मतांचा लीड बाळ्यामामांना मिळेल असं आम्हाला वाटतंय, तो लीड आता कल्याण पश्चिममध्ये काही प्रमाणात तोडण्यात यश मिळेल. म्हणजे मुरबाडमध्ये जो वाद होता भाजपमध्ये तो इथे भाजपमध्ये वाद नव्हता, भाजप एकसंघ होती. भाजप आणि शिवसेनेमध्ये जो वाद होता तो कल्याण बदलापूर या परिसरामधल्या ह्याच्या, तो कल्याण पश्चिममध्ये तो वाद नव्हता आणि त्याच्यामुळं इथे अगदी शांततेत सगळं चाललं. इथे बाळ्यामामाही चालला नाही, अपक्ष उमेदवारही चालला नाही, तिथे वन साईड हा कपिल पाटील हे चाललेले दिसतात. कल्याण पश्चिममध्ये दोन हजार एकोणीसला एक लाख सतरा हजार चारशे चाळीस एवढी मतं घेऊन अडुसष्ट हजार पंचावन्न मतांचा लीड हा कपिल पाटील यांनी टावरेंना दिला होता. म्हणजे त्यांना अडुसष्ट हजारांचा लीड मिळाला होता. टावरेंना अवघी एकोणपन्नास हजार तीनशे पंच्याऐंशी मतं मिळाली होती. एक लाख सतरा हजार चारशे चाळीस हे कपिल पाटील आणि एकोणपन्नास हजार तीनशे पंच्याऐंशी ही टावरेंना मतं होती. कारण हा शिवसेना भाजपाचा बालेकिल्ला आहे. तिथे विश्वनाथ भोईर हे शिवसेनेचे आमदार आहेत आणि त्याच्यामुळे ते चांगलं काम करतात, ते कुठेही वादात नसतात. पक्षाचा जो आदेश आला तो ते करतात आणि तिथे अगदी चांगल्या प्रकारे म्हणजे माजी आमदार पवार म्हणून आहेत, त्यांनीही चांगल्या प्रकारे तिथे काम केलेलं आहे. अनेक कार्यकर्त्यांनी झोकून देऊन काम केलेलं आहे. कारण कल्याण जर हातातून गेलं तर आपलं कल्याण झालं हे भाजपला माहीत होतं आणि म्हणून कल्याणमध्ये चांगल्या प्रकारे फिल्डिंग लावली होती. तर दोन हजार चोवीसला जे मतदान झालंय ते मात्र कमी झालेलं दिसतं, म्हणजे बावन्न पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के एवढंच तिथे मतदान झालंय. म्हणजे चार लाख एकशे अडतीस मतांपैकी फक्त दोन लाख अकरा हजार नऊशे त्र्याऐंशी मतं त्यांना, म्हणजे तेवढं मतदान तिथे झालेलं आहे. आता हे जे मतदान आहे दोन लाख अकरा हजार नऊशे त्र्याऐंशी याच्यापैकी वन साईड मतं ही कपिल पाटील यांना मिळताना दिसतात. त्याच्यामध्ये फारशी काही विभागणी होताना दिसत नाही. दोन हजार एकोणीसला एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे त्रेसष्ट एवढे मतदान जे झालं होतं, एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे त्रेसष्ट, त्याच्यामध्ये फक्त तेवीस हजार चारशे वीस मतांची वाढ झालेली आहे. म्हणजे खरं तर तिथे मोठ्या प्रमाणावर मतांची वाढ व्हायला पाहिजे होती. भाजपने त्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे होते, मतदारांना बाहेर काढलं पाहिजे होतं. मात्र यावेळेस इतर मतदारसंघात पन्नास हजारापर्यंत मतं वाढलेत, इथे मात्र तेवीस हजार चारशे वीस एवढंच मतदान वाढलेलं आहे. आणि तरीसुद्धा हा भाजप शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, तो कपिल पाटील यांना लीड देऊन जाईल असं आम्हाला वाटतंय. म्हणजे भिवंडीच्या लीडच्या प्रयत्नात, म्हणजे भिवंडीला जेवढा लीड बाळ्यामामांना मिळाला आहे त्याच्यापेक्षा निम्मेचा लीड जो आहे तिथे कपिल पाटील तोडतात, पहिल्या क्रमांकाची तिथे मतं घेतात. बाळ्यामामांना तिथे मोठा फटका दिसतोय. म्हणजे बाळ्यामामांची कोणतीच यंत्रणा तिथे राबवली गेली नाही. त्यांनी काही लोकांना फोडण्याचा प्रयत्न केला, काही लोकांना आश्वासनं दिली, पण त्याचं काही झालं नाही. जी मतं अपक्ष मंडळी प्रयत्न करत होती कुणबी फॅक्टरीच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून, आपण आधीचा अनुभव जर बघितला विश्वनाथ पाटलांचा तर तिथे तसा काही कुणबी फॅक्टर चाललेला नाही. म्हणजे शहापूर, मुरबाड आणि भिवंडी ग्रामीण वगळता कुठेही तो चाललेला नाही. तो कल्याण पश्चिममध्येही तो चाललेला नाही. तिथे लढत होती ती ज्या पद्धतीने टावरे आणि पाटील यांच्यामध्ये झाली होती ती आत्ता बाळ्यामामा आणि कपिल पाटील यांच्यातच होईल. कल्याणला मतदान जे कमी झालेलं आहे त्याचा खूप मोठा फटका हा भाजपला बसताना दिसतो. म्हणजे ते जर मतदान जास्त झालं असतं, म्हणजे ते मतदान तीन लाखापर्यंत त्यांनी जर खेचलं असतं तर मात्र वन साईड ही सीट ते काढण्यात यशस्वी झाले असते. भिवंडी ग्रामीणमध्ये चांगलं मतदान झालंय, मुरबाडमध्ये चांगलं मतदान झालंय. हे जे बालेकिल्ले जे भाजपचे आहेत तिथे तुम्ही बघितलं म्हणजे पूर्ण लोकसभा मतदारसंघाच्या एकूण आकडेवारीवर जर आपण नजर टाकली तर भिवंडी ग्रामीणला बहात्तर टक्के, बहात्तर पॉईंट सहासष्ट टक्के, त्याच्यानंतर कल्याण पश्चिमला बावन्न पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के म्हणजे दोन लाख अकरा हजार नऊशे त्र्याऐंशी आणि मुरबाड ही भाजपचाच बालेकिल्ला आहे, तिथे गडबड झाली असली तर ते दोन लाख सत्तर हजार सातशे तीस म्हणजे एकसष्ट पॉईंट बारा टक्के एवढं मतदान झालं. म्हणजे भाजपच्या तिन्ही बालेकिल्ल्यांमध्ये चांगल्या प्रकारे मतदान झालेलं आहे. शहापूर इथे सरमिसळ होती, तिथलं जे मतदान आहे ते एक लाख शहाण्णव हजार एकशे शहाण्णव होतं. भिवंडी पूर्व आणि पश्चिममध्ये तिथे काहीही बोलायची गरज नाही, तिथे बाळ्यामामांना भरभरून मतदान झालेलं आहे आणि तो लीड जो आहे तो एक लाखांचा आहे. तो एक लाखांचा लीड कपिल पाटील यांना कल्याण पश्चिम मुरबाडला हा तोडावा लागेल. म्हणजे तिथे जर त्यांना तेवढी मतं तेवढा जर लीड मिळाला तर कपिल पाटील यांना जिंकण्याची संधी आहे. म्हणजे अजून काही स्पष्ट नाही आहे. एक जूनला म्हणजे खरी आकडेवारी, आत्ता जी आकडेवारी फिरते त्या आकडेवारीला काही अर्थ नाही. निवडणूक झाल्याबरोबर लगेच कुणीही कोण जिंकेल सांगू शकत नाही. हे टेबलावरचे आकडे असतात. तुम्हाला म्हणजे आमच्या हातामध्ये आम्ही का सांगत नाही कोण जिंकेल काय, कारण आम्ही बऱ्याच लोकांचे जे कॉल्स एकमेकांना झाले होते ते कॉल्सच्या रेकॉर्डिंग आमच्याकडे आले, ते अजून ऐकणं बाकी आहे. एकमेकांना मेसेज पाठवले, म्हणजे उमेदवार राष्ट्रवादीचा त्याला उबाठा मदत करतोय, पण त्या उबाठाचाच मेसेज असा जातोय की इथे आपल्याला कमळाला मदत करायची आहे. असे जे काही मेसेज आहेत त्याची शॉर्टिंग चालू आहे. चांगल्या चांगल्या मोठमोठ्या लोकांनी एकमेकांना मेसेज पाठवले होते. बरेचसे ग्रुप्स, म्हणजे आम्ही प्रत्येक ग्रुप्सवर आमचे कार्यकर्ते आहेत किंवा आम्ही त्या ग्रुप्समध्ये ॲड आहोत, त्यामुळे त्या सगळे ग्रुप चेकिंग करणं चालू आहे आणि त्याला वेळ लागतो. म्हणजे आता लगेच इलेक्शन झालं आणि लगेच सांगणं शक्य नाही. म्हणजे आम्ही सर्वे ज्या पद्धतीने केला जातो तो खूप सोपा ह्या सोशल मीडियाने केला. म्हणजे कोणाच्या फेसबुकवर काय आहे, कोणाच्या व्हॉट्सअपवर काय आहे, हे सगळे ग्रुप आम्ही तपासतो. फेसबुक स्टेटस तपासतो, इंस्टाग्राम तपासतो, यूट्यूबवर ज्या पद्धतीने मुलाखती झाल्या त्या पाहतो आणि प्रत्यक्ष मतदारसंघामध्ये ज्या काही बोलाचाली झालेल्या आहेत त्या, म्हणजे आम्ही एक कॉल असा ऐकला की शहापूरमधला आमदार सांगतो ठीक आहे, म्हणजे एक कार्यकर्ता सांगतो की साहेब नाही नाही आम्ही यावेळेस भाजपला मतदान करणार नाही, तिथे आम्ही शिलाई मशीन. त्यांनी सांगितलं हो ठीक आहे चालेल, तू तुझ्या मनाप्रमाणे कर. म्हणजे ज्याला जे जे करायचं ते त्या आमदारांनी करून दिलं. ते जे कसं काय सगळे जर मॅसेज बघितले, ते सगळे जर कॉल्स बघितले तर ते सगळे वाचायला ते ऐकायला वेळ लागणार आहे. आणि म्हणून कोणी काम केलंय, कोणी काम केलं नाही, कोणी कुणाचं काम केलंय हे कळल्याशिवाय तुम्हाला अंदाज बांधता येत नाही. म्हणजे जिथे बालेकिल्ले तिथे सांगू कल्याण हा भाजपचा बालेकिल्ला आहे, तिथे काय झालं हे सांगता येते कारण हे दोन्ही उमेदवार चालणार नाहीत. पण इतर ठिकाणी म्हणजे खरा जर तुम्हाला अंदाज <clears throat> वर्तवायचा असेल तर त्याला अजून आठ दहा दिवस लागतील. म्हणजे एक जूनला खऱ्या अर्थाने एक्झिट पोल ही जाहीर व्हायला पाहिजेत. त्याच्या आधी तुम्ही जे आकडेवारी सांगताय की जी व्हॉट्सअपवर फिरते त्याला काहीही अर्थ नाही. पोलिसांचे रिपोर्ट्सही अजून आलेले नाही. म्हणजे आय बी रिपोर्ट काढते, एस आय टीवाले प्रयत्न करतायत, गोपनीयवाले पोलीस करतायत, त्यांनाही हाताला अजून काही लागलेलं नाही. कारण कोणी गद्दारी केली हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही.
ते ज्यावेळेस स्पष्ट होईल कोणी कोणाचं काम केलं, म्हणजे भाजपाचे पैसे पोहोचले का, बाळ्यामाचे पैसे कोणी खाल्ले, बाळ्यामाचे पैसे पोहोचले नाही आहे, अगदी शिलाई मशीन कुठपर्यंत चाललेली आहे की फक्त कुणबी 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 झालं आहे, हे जर सगळं जर आपण बघितलं, त्याचा जर अंदाज घेतला तर आपल्याला त्यानंतर मतं आपल्याला नोंदवता येईल की आपण कोण जिंकणार आहे. प्रत्यक्षामध्ये भाजपच्या बालेकिल्ल्यांमध्ये मतदान हे जास्त झालेलं आहे. भिवंडीमध्ये ज्या पद्धतीने मतदान व्हायला पाहिजे होतं तसं काही मतदान त्या प्रमाणात झालेलं नाही. म्हणजे मोठ्या प्रमाणात लोक उतरायला पाहिजे होती. म्हणजे तुम्ही बघितलं तर भिवंडी पश्चिममध्ये पंचावन्न टक्के झाले आणि भिवंडी पूर्वमध्ये एकोणसाठ टक्के झाले आणि तेच इतर मतदारसंघामध्ये बघितलं तर बहात्तर टक्के सत्तर टक्के, म्हणजे भिवंडीच्या बाहेर निघाल्यानंतर ते मोठ्या प्रमाणात मतदान झालंय. त्याचा फटका जो आहे तो कशा पद्धतीने टॅकल होईल आणि कशा पद्धतीने त्याची मांडणी केली जाईल हे सगळं सांगितल्यानंतर, ते सगळं बघितल्यानंतर आपल्याला खरा अंदाज वर्तवता येईल. इथे एवढंच कल्याणच्या बाबतीत आपण सांगू शकतो की कल्याणमध्ये कपिल पाटील हे वन साईड चालतील. त्यांना मागच्या वेळेस जो लीड होता अडसष्ट हजाराचा, तो किती होतोय, तो कमी होतोय की जास्त होतोय, यावरही त्यांचं भवितव्य अवलंबून आहे.